काय ग? हा, काय पाहिजे? राधा, चोळू तुला? ही आमची राधा कशी उभारती बघा. <laughs> राधा, जाऊ का मी? जाऊ जाऊ जाते. हा, <laughs> नको जाऊ. बर. शहाणी आहे राधा आमची, शहाणी आहे. या या तुम्ही पण. बुंगू माझे बुंगू ग. मंडळी, जर मुक्या जनावरांना आपण अशी माया लावली ना, तर त्यांना आपली सवय लागून जाते. आणि खरं तर ही एक थेरपी आहे आपल्या मनाला शांत करण्यासाठी. तुम्ही जर ह्यांच्या डोक्यावरून हात फिरवला, ह्यांना माया केली, ह्यांना खायला दिलं, ह्यांच्याशी बोललात, तर तुमचं मन असं शांत होतं आणि ते पण तुम्हाला रिस्पॉन्स देतात. दररोज असं 10 मिनटं, 15 मिनटं, एक अर्धा तास ह्यांच्यासोबत वेळ घालवला पाहिजे.
राधा, काय ग? खायला देऊ तुला? थांब, आपण खायला आणू. थांब, मी खायला आणते तुला. जाऊ का मी? जाऊ राधा, जाऊ मी? <laughs> बघ कशी येते माझ्याकडे. थांबा, तुला खाऊ घेऊन येते मी, थांब. चला आपण राधाला खायला घेऊन येऊ मित्रांनो. हा आमचा सोन्या, नुसतं खायचं आणि झोपायचं एवढंच काम आहे. राधाला घेऊन जाऊ खायला. तिला असं थोडं थोडं खायला दिलं ना, ती बघा कशी करते. आली आली, थांब. हा खावा. मित्रांनो, तुम्ही जर दिवसभर ह्यांच्याकडे जरी नीट बघत जरी बसलात ना, तरी तुमचं मन शांत होईल आणि डोक्यासंबंधीचे सगळे आजार दूर होतील. तुम्हाला टेन्शन येणार नाही, तुमची चिडचिड होणार नाही.
आणि ते जे आपल्याला ज्या पद्धतीची माया लावतात ना, त्यात कसलाही स्वार्थ नसतो.